नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क 07262243334. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
सर्व सरकारी आस्थापनेतील 1,34,000 युवकांना कायम करण्यात यावे. बालाजी पाटील चाकूरकर. विधानमंडळावर 14 जुलै रोजी आझाद मैदानावरून निघणार विराट मोर्चा. मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून सर्व सरकारी आस्थापनेतील 1,34,000 युवकांना प्रशिक्षण देण्यात आले. राज्यात लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन खुश करण्यात आले. याचवेळी आम्ही लाडक्या भावांना देखील वाऱ्यावर सोडणार नाही, म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून सर्व सरकारी आस्थापनेतील 1,34,000 युवकांना 6 महिन्याचे प्रशिक्षण देऊन आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी करण्याचा शब्द दिला होता, परंतु या प्रशिक्षणार्थ्यांना अद्यापर्यंत कायम करून घेण्यात आले नाही. यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या संघटनेच्या मार्फत बुलढाणा येथे आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर यांनी या बैठकीला संबोधित केले व 14 जुलै रोजी होणाऱ्या आझाद मैदानावरील विराट मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन देखील करण्यात आले. यावेळी या बैठकीला बुलढाणा जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
मुख्यमंत्री लाडका भाऊ प्रशिक्षणार्थी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आज बुलढाणा येथे बैठक झालेली आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, मला सांगाल, हे मुख्यमंत्री लाडका भाऊ ही योजना आहे आणि त्यांची आपली ही जी संघटना आहे नेमकं कशासाठी काम करते आहे आणि यांचं म्हणणं काय आहे, काय सांगाल?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना ही योजना काढली. त्यावेळेस उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन खुश केलं. मग लाडके भाऊ म्हणायला लागले, तरुणांसाठी काय आहे, लाडक्या भावासाठी, आम्ही लाडक्या भावांनाही वाऱ्यावर सोडणार नाही. म्हणून त्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून सर्व सरकारी आस्थापनेमध्ये 1,34,000 युवकांना 6 महिन्याचं प्रशिक्षण देऊन त्याच आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी करण्याचा शब्द देऊन 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण दिलं. 6 महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी संपल्यानंतर पुढे काय हा प्रश्न आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना भेडसत होता, म्हणून आम्ही आझाद मैदानावर विविध आंदोलनं केले, जिल्हा पातळीवर आंदोलनं केले, तालुका पातळीवर आंदोलन केले. या आंदोलनाची दखल घेत त्यांनी प्रशिक्षणाचा 5 महिने कालावधी वाढवला. आमची डिमांड प्रशिक्षणाचा कालावधी वाढवणे हा नव्हता. आमची डिमांड आहे की आता आम्ही प्रशिक्षण पूर्ण केले तर आता आमच्या या बेरोजगार तरुणाच्या हाताला कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे आणि या तरुणांना एक दिशा दिली पाहिजे आणि आधार दिला पाहिजे. पण आता राज्य सरकार निवडणुकीच्या तोंडावर जी योजना काढली होती त्या योजनेतून पळ काढण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून शासनाला या योजनेतून पळ काढून या 1,34,000 युवकांना वाऱ्यावर सोडता येणार नाही. म्हणून या प्रशिक्षणार्थ्यांच्या न्याय्य मागण्यासाठी आणि त्यांच्या हाताला कायमस्वरूपी रोजगार मिळण्यासाठी मी बालाजी पाटील चाकूरकर संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतोय आणि या महाराष्ट्रातल्या सर्व युवकांना आश्वासित करतोय, त्यांना विश्वास देऊ इच्छितोय की निराश होऊ नका, हताश होऊ नका, आत्महत्येकडे वळू नका, व्यसनाकडे वळू नका, नक्कीच संघटित व्हा. या शासनाला 14 तारखेला 14 जुलै 2025 वार सोमवार सकाळी 10 वाजता आझाद मैदानावर दाखल व्हा आणि आझाद मैदानावरून 50,000 प्रशिक्षणार्थ्यांचा विधान भवनावर धडक मोर्चाच्या माध्यमातून या राज्य शासनाला या तरुणांचा आक्रोश लक्षात आणून देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि या सरकारला जाग करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आम्हाला कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे यासाठी या निद्रिस्त झालेल्या, झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जाग करण्याचा प्रयत्न या मोर्चाच्या माध्यमातून करणार आहोत.
निश्चितच तर महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना ही राबवण्यात आली होती आणि यामध्ये 1,34,000 प्रशिक्षणार्थी जे आहेत त्यांना प्रशिक्षण देखील देण्यात आलं, परंतु त्यांना कायम करण्याच्या ऐवजी आजही ते त्या ठिकाणी त्यांच्या ज्या नोकऱ्या आहेत ते सुरक्षित नाही आहेत, त्या मिळाव्यात यासाठी या संघटनेच्या वतीनं आझाद मैदानावर मोर्चा काढण्यात येणार आहे आणि आपल्या हक्काचं जे त्यांचं काम आहे ते मिळवून घेण्यासाठी त्या ठिकाणी ते आक्रोश करणार आहेत.